रखरखत्या उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच काहीतरी थंड खाण्याची किंवा पिण्याची दुपारच्या वेळी इच्छा होते आणि या दिवसात बाजारात एकदम छान गोडसर अशी खरबुजं देखील मिळतात, जी की आपल्या शरीराला छान असा थंडावा देतात. या खरबुजाचाच वापर करून आपण आज असं ड्रिंक पाहणार आहोत की ज्याने आपलं पोट भरेल पण मन अजिबात भरणार नाही. तर आपलं हे ड्रिंक बनवण्यासाठी इथं मी मेजरमेंटच्या कपने 3 कप एवढं दूध घेतलं आहे आणि हे 0.75 लिटर एवढं आहे. इथं तुम्ही जर गरम केलेलं दूध असेल तर साईसकट वापरू शकता. मी इथं न तापवलेल्या दुधाचाच वापर करते. दूध आपण गॅसवर गरम करायला ठेवले आणि आता यामध्ये मिसळण्यासाठी आपण कस्टर्ड पावडरची स्लरी बनवूयात. तर त्यासाठी मी 2 चमचे एवढी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतली आहे. यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालून आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. एका वेळी जास्त दूध न घालता थोडंसं दूध घालून हे मिसळून घ्यायचं आणि पुन्हा शिल्लक राहिलेलं दूध यामध्ये मिसळायचं आहे. एका वेळी जास्त दूध घातलं तर याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. आपलं कस्टर्ड पावडरचं दूध इथं तयार आहे आणि तोपर्यंत आपलं दूध देखील छान असं गरम झालं आहे. याला छान उकळी देखील आली आहे. आता आपल्याला याला गोडसर चव आणायची आहे, त्यासाठी यामध्ये मी मेजरमेंटच्या कपने पाव कप एवढी साखर घालते. 3 कप दुधासाठी म्हणजेच 0.75 लिटर दुधासाठी पाव कप एवढी साखर पुरेशी आहे. याने अगदी व्यवस्थित अशी गोडसर चव आपल्या ड्रिंकला येणार आहे. साखर टाकल्यानंतर ती आपल्याला पूर्णतः विरघळवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण जी कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवली होती ती यामध्ये मिसळायची आहे. पण ती मिसळण्या अगोदर आपल्याला ती एकदा हलवून घ्यायची आहे आणि दुधामध्ये हळुवारपणे मिसळून घ्यायची आहे. दुधामध्ये कस्टर्ड पावडर ओतताना आपल्याला दूध एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होण्याची देखील शक्यता असते. आणि कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिसळल्यानंतर देखील आपल्याला दूध एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून कस्टर्ड पावडर कढईच्या तळाशी लागणार नाही किंवा करपणार नाही. साधारणपणे आपल्याला 3 ते 4 मिनिटांपर्यंत एकसारखं दूध हलवत राहायचं आहे आणि त्यामध्ये मिसळलेली कस्टर्ड पावडर छान अशी शिजवून घ्यायची आहे. जेव्हा ही कस्टर्ड पावडर शिजत येईल तेव्हा तुम्हाला दुधाला छानसा दाटसरपणा आलेला देखील जाणवेल. अशा वेळी समजावं की आपली कस्टर्ड पावडर छान अशी शिजली आहे. आता इथं गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि कढई खाली घेऊन आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरचं होऊ द्यायचं आहे. तुम्हाला जर हे जास्त लवकर थंड बनवायचं असेल तर एखाद्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ही कढई ठेवू शकता.
आपलं कस्टर्ड पावडरचं दूध थंड होईपर्यंत आपण इथं पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 चमचा एवढा सब्जा घेतलेत. उन्हाळ्यामध्ये सब्जा आपल्या शरीराला खूप छान असा थंडावा देतात किंवा उन्हाळ्याच्या उष्णतेमुळे जे त्रास होतात ते देखील होत नाहीत. आपण दूध थंड होण्यासाठी ठेवले, सब्जा भिजत ठेवलेत. आता मेन पार्ट आहे तो खरबुजाचा. तर एकदम ताजं रसरशीत असं खरबूज घ्यायचं आणि ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अगोदर आपण याचा जो बियांचा भाग आहे तो काढून घेऊयात. आणि आता यातील जो आतील गराचा भाग आहे तो आपल्याला काढायचा आहे. इथं मी जे आपलं ड्रिंक तयार होणार आहे ते या बॉलमध्येच म्हणजेच खरबुजाचं जे साल आहे त्याच्या अर्ध्या भागामध्ये सर्व करणार आहे, म्हणून मी अशा प्रकारे याचा गर काढून घेते. खरबूज आपलं एकदम छान असं पिकलेलं आहे, त्यामुळे गराचा भाग देखील अगदी सहजपणे याचा निघतोय. तर पहा, चमच्याच्या साहाय्याने मी गराचा पूर्ण भाग काढून घेतला आहे आणि जो दुसरा अर्धा भाग होता त्यातील मी निम्मा भाग इथं यामध्ये काढून घेणार आहे आणि जो शिल्लक राहिलेला निम्मा भाग असणार आहे त्याच्या छोट्या फोडी बनवून घेणार आहे. म्हणजे आपण जे अख्खं खरबूज घेतलं होतं त्यातील पाऊण भाग खरबुजाचा जो गर होता तो मिक्सरच्या भांड्यात काढायचा आहे आणि आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. पाहू शकता याची छान अशी प्युरी तयार झाली आहे. एवढं होईपर्यंत आपण जे कस्टर्ड पावडर मिसळलेलं दूध होतं ते देखील छान असं थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर हे अजून दाटसर बनलं आहे, शिवाय छान क्रीमीनेस देखील आलं आहे. यामध्ये आपण तयार करून घेतलेली खरबुजाची प्युरी यामध्ये मिसळायची आहे. आता हे दोन्हीही आपण छान असं मिसळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता छान असा सुंदर रंग आपल्या या मिल्कशेकला आला आहे, म्हणजेच खरबुजाच्या शेकला आला आहे. घरी कोणी पाहुणे येणार असाल तर तुम्ही अगोदरच अशी पूर्वतयारी करून ठेवली आणि आयत्यावेळी यामध्ये खरबुजाचा ज्यूस म्हणजे कस्टर्ड पावडरच्या दुधामध्ये खरबुजाचा ज्यूस मिसळला तर तुम्ही पाहुण्यांना एकदम छान असं रिफ्रेशिंग हे खरबुजाचं मिल्कशेक देऊ शकता. मी तुम्हाला अगोदर म्हटल्याप्रमाणे पाव भाग म्हणजे चतकोर भाग खरबुजाचा मी शिल्लक ठेवला होता, त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या. त्याचबरोबर आपण भिजवून घेतलेला सब्जा देखील यामध्ये मिसळून घ्यायचा आहे. सब्जाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिसळून घ्यायचं आहे. कोणत्याही केमिकलशिवाय, कोणत्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय छान असं आपलं बिना आईस्क्रीमचं एकदम दाटसर असं हे मिल्कशेक तयार आहे. तुम्ही हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंड बनवू शकता, पण मला लगेचच हे द्यायचं आहे, त्यासाठी मी यामध्ये एक 5 ते 6 एवढे आईस क्यूब टाकलेत. जरी आपण यामध्ये बर्फ टाकला असला तरी देखील याची गोडी कमी होणार नाही, कारण खरबूज देखील गोडच असतं. तर तयार आहे आपलं एकदम थंडगार एकदम रिफ्रेशिंग असं खरबुजाचं मिल्कशेक. हे एवढं क्रीमी, एवढं रिफ्रेशिंग, एवढं टेम्पटिंग आहे, एवढं टेस्टी आहे की मुलांना मस्तानी, फालुदा याची आठवण अजिबात येणार नाही.
सजावटीसाठी म्हणून मी शेवटी थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि गुलाबाच्या पाकळ्या ॲड केलेत, ते पूर्णतः ऑप्शनल आहेत. रखरखत्या उन्हामध्ये दुपारी जर तुम्हाला काही खाण्याची इच्छा नसेल तर एक ग्लास असं रिफ्रेशिंग तुम्ही जर हे खरबुजाचं मिल्कशेक घेतलं तर तुमचं पोट भरेल आणि एकदम छान असा थंडावा देखील तुमच्या शरीराला जाणवेल. या दिवसात छान अशी खरबुजं मिळतात, त्यामुळं तुम्ही देखील हे मिल्कशेक एकदा तरी नक्की ट्राय करा. कसं झालं ते मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आणि रेसिपी थोडी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.